नमस्कार मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमार्फत महाराष्ट्रात विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 21 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. यामध्ये सहाय्यक कर्मचारी, सुपरवायझर, नर्स पदांची ही भरती असणार आहे. महाराष्ट्रात आणि विशेष करून मुंबईमध्ये जर तुमची जॉब करण्याची इच्छा असेल तर या वॅकन्सी मार्फत तुमची ही इच्छा तुम्ही पूर्ण करू शकणार आहे. 15,500 ते 60,000 पर्यंत पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, बृहमुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन यांच्या मार्फत medical officer, staff nurse, support staff आणि लॅक्टेशन सुपरवायझर क्रम ट्रेनर पदांच्या वॅकन्सी निघालेला आहे. मेडिकल ऑफिसरसाठी MBBS किंवा MD ची पदवी तुमच्याकडे मागितलेली आहे. काही एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. एक जागा असणार आहे आणि ज्यासाठी 60,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. 18 ते 38 दरम्यान तुमचं वय या ठिकाणी मागितलेलं आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील लोकांसाठी 60 वर्षापर्यंत अप्लाय देखील करता येणार आहे. तर मित्रांनो, स्टाफ नर्स, सपोर्ट स्टाफ आणि लॅक्टेशन सुपरवायझर क्रम ट्रेनर या पदासाठी 18 ते 38 दरम्यान वय तुमचं मागितलेलं आहे. सायन हॉस्पिटल मुंबई हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. राखीव प्रवर्गातील लोकांसाठी 43 वर्षापर्यंत या ठिकाणी अप्लाय करता येणार आहे. प्रत्येकी 2 1 1 असे वॅकन्सी या ठिकाणी असणार आहे आणि त्यासाठी प्रत्येकी 20,000 रुपये, 15,500 आणि 40,000 रुपये प्रति महिना तुमच्या पोस्टनुसार या ठिकाणी पगार देखील दिला जाणार आहे. जर मित्रांनो तुमचं GNM, BSc nursing किंवा MSc nursing असेल तर स्टाफ नर्स या पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. 10वी पास असाल तर सपोर्ट स्टाफ आणि कोणतीही मेडिकल ग्रॅज्युएशनची डिग्री तुमच्याकडे असेल तर लॅक्टेशन सुपरवायझर कम ट्रेनर या पदांसाठी तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. मात्र सर्व पदांसाठी जर तुमच्याकडे काही अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. मित्रांनो, तुमचं शॉर्टलिस्ट जे आहे कॅन्डिडेटचं हे तुमचं इंटरव्ह्यू मार्फत या ठिकाणी केलं जाणार आहे. यामध्ये सिलेक्शन झालेल्या कॅन्डिडेटला 29 जून 2025 पर्यंत अपॉइंटमेंट दिली जाणार आहे. यामध्ये तुमचा परफॉर्मन्स सॅटिस्फॅक्टरी असेल तर तुम्हाला हे कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते एक्सटेंड देखील केलं जाऊ शकतं. यामध्ये इच्छुक आणि पात्र असलेल्या उमेदवारांनी 21 ऑगस्ट 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत Office of Dean, Lokmanya Tilak Municipal General Hospital and Lokmanya Tilak Municipal Medical College, Sion, Mumbai या ठिकाणी अर्ज पाठवायचा आहे. अर्जासोबत तुम्ही डॉक्युमेंटचा एक सेट तयार करायचा आहे झेरॉक्सचा, तो सेल्फ अटेस्टेड करून जोडायचा आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती 21 ऑगस्ट 2024 पर्यंत पाठवायचा आहे. अर्ज तुम्ही प्लेन पेपरवरती देखील करू शकता. यामध्ये तुमचं पूर्ण नाव असेल, कम्युनिकेशन ॲड्रेस, जन्मतारीख, एज्युकेशनल वर्क एक्सपिरियन्स, संपूर्ण डिटेल्स, त्यानंतर candidate who will submit the application 21 August 2024 म्हणजे 21 ऑगस्ट 2024 पर्यंत हे सर्व डॉक्युमेंट अर्जासोबत तुम्हाला जोडून दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचे आहे. यामध्ये अर्जाचा नमुना देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तो देखील तुम्ही या ठिकाणी भरून जोडू शकता किंवा एका प्लेन पेपरवरती हे संपूर्ण डिटेल भरून तुम्ही तुमचा अर्ज तयार करू शकता. यामध्ये जो ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर तुम्ही प्रोव्हाइड करणाऱ्या अर्जासोबत तो तुम्हाला अचूक प्रोव्हाइड करायचा आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती, मोबाईल नंबरवरती तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. मित्रांनो, ही जी PDF आहे ही PDF तुम्ही मराठीमध्ये देखील या ठिकाणी बघू शकणार आहे. ही संपूर्ण PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही बघू शकणार आहे. अर्जाचा नमुना मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हा नमुनाचा तुम्ही प्रिंटआउट घ्यायची आहे आणि ती संपूर्ण भरून दिलेल्या डॉक्युमेंट सहित तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवरती 21 ऑगस्ट 2024 पर्यंत पाठवायची आहे. अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे आहेत ते संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अर्जाबरोबर तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रमुना पत्र देखील जोडणं अनिवार्य असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर म्हणजे 21 ऑगस्ट 2024 पर्यंत तुम्हाला तुमचा अर्ज पूर्ण करायचा आहे. अर्ज पूर्ण करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.